लोकसभा निवडणुकीतील तिसऱ्या टप्प्यात आज Kolhapur जिल्ह्यात मतदान झालं. या मतदानासाठी खाजगी आस्थापना, दुकानं, उद्योगधंदे यातील संघटित आणि असंघटित कामगारांना सुट्टी देण्यात आली. परिणामी Kolhapur आतील बहुतांश आस्थापना आज बंद होत्या. त्यातून तीन लाखाहून अधिक कामगारांनी मतदानाचा हक्क बजावला. Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी आज सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान झालं. या मतदानासाठी खाजगी आस्थापना, लहान मोठे उद्योगधंदे, व्यावसायिक, व्यापारी यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसाठी सुट्टी जाहीर केली होती. संघटित असंघटित कामगारांना आज भरपगारी सुट्टी असल्यानं मतदानाचा टक्का वाढेल अशी अपेक्षा होती. Kolhapur जिल्ह्यात एक हजार सहाशे कारखाने आणि पाच हजार दुकानं आहेत. त्यामध्ये तीन लाखांहून अधिक कर्मचारी, कामगार कार्यरत आहेत. सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी कामगारांना भरपगारी सुट्टी दिल्यानं मतदानाचा उद्देश अधिक सफल झाल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली. काही उद्योजकांनी आज आपले कारखाने, उद्योगधंदे सुरू ठेवले होते, मात्र त्यांनी कर्मचारी, कामगारांना मतदानासाठी कारखान्यातून बाहेर जाण्याची सूट दिली. त्यामुळे लोकसभा निवडणुकीसाठी जास्तीत जास्त मतदान होण्यास मदतच झाली आहे.